हो, अंड्याची पोळी खाताय ना?
हा.
हा, मग तेच म्हटलं थोडं अंड्याची पोळी करते तुमच्यासाठी मग.
खाईन ना.
अहो काय?
तो लय भारी स्मेल आला.
मग डोकं बिकं धुतले जरा.
केस धुतलेत ना आज?
हा.
आणि तुझा परफ्यूम वेगळाच आहे.
असू द्या, बसा शांत तुम्ही जरा.
चल ना.
अहो, सकाळ सकाळी काय?
ते अंड नंतर खाऊ, भूक लागायला तू त्याला काय
भूक लागली म्हणूनच तर म्हणले मी अंडे. अहो, येडी बिडी झाली का? कोणी येईन बिन, तुमचं काय चाललंय?
काय आपल्या घरी मग फुटा ना, ती ठेवते तिकडे मग.
अंडे फुटतील. अहो, येडी बिडी झाली का तुम्ही?
ऐक ना,
काय? अहो, येडी झाली का तुम्ही?
काय
तुम्ही सोडा बरं.
येड्याचं काय तर बायको माझी काय लोकांची बायको ही करतो काय मी?
अहो, मग एवढं सकाळ सकाळी काय? सकाळ सकाळी काय? बसा शांत तुम्ही.
तू जर असं हाडतोड केलं तर कशी लेकर व्हायची आपल्याला?
हा, मग उद्या जे बघू, लेकरा व्हायला टाइम अजून, येडावून करू नका.
तो काय
काय म्हणजे काय? सकाळ सकाळी तुम्हाला
त्याला काय तर सकाळ मूडला काय सकाळ आणि संध्याकाळ काय
गप्पा बरं, तुम्हाला आता सांगते, मला स्वयंपाक करायचा आहे, काम पडल्यात.
काम तर करशील रे तर अरे चावल, तू कुठं जाशील?
गप्पा बरं, जाऊ ना. अय्यो, कुठं जाशील मग?
कुठं जाशील?
मी पण तुमचं काय आहे?
कुठं जाशील?
सोडा. अय्यो, येडे झाले का तुम्ही?
नाही नाही अरे जाती कुठं, चल ना.
सोडा. चावलं ना.
टोक अहो सकाळ त्याला काय होतं मूळ माणसं टोक.
अरे नका, येडे का तुम्ही? काय चाललंय तुमचं? अहो अहो, बस शांत, सोडा मला.
दाजीला काय कळतं बिळतं का नाही जरा काही?
काय झालं?
कमल आणताय तिला? काय तू पळते असे? काय हाणतात का तुला ती?
हानीत हानीत नव्हतं.
नाही
हाणायचं काय विषय तेव्हा?
मग एवढ्या का जोरात पळत आले तुम्ही?
तुम्ही फोन नाही केला, काय नाही केला, तुम्ही कसं काय अचानक आले?
तुमच्या काय रोजच भांडण होतात का?
नाही, कुठं
भांडणं कशाची करतोय? ती स्वयंपाक करायला चालली होती, तिला म्हटलं थांब अंड्या पोळी नको करू, दुसरं करत आता.
अहो करी ना तिच्या मनाने ते, तुम्हाला काय सांगायची गरज आहे? नुसते भांडणं काय ना काय असतंच बघ यांचं काय.
नाही, असं काही नाही दादा.
अहो पण आता आम्हाला कितपर्यंत आवाज येत होता विचारा. हे तर काय काय पळाले तिकडून.
म्हणलं येते नक्कीच काय तर लय जोरात चालला असेल भांडणं.
नाही,
ताई तसं खरंच काय नाही ना, नाही तर उगाच लपवू नका आमच्यापासून.
अहो नाही हो वहिनी, कसलं हे काय
अहो ती दाजी तुम्हाला समजाय
तुम्हाला नाही विचारा, थांबा. काय त्रास आहे ना? खरं सांग बरं का.
नाही, काहीच त्रास वगैरे काही नाही.
नाही जाऊ का आताच नीट करायला?
तू नाही नाही नाही, असं काही नाही दादा.
नीट नीट कराय म्हणजे काय करणार आहेत?
माझं बघ काय करायचे, जास्त बोलायचं नाही, थांबा जरा तिला विचारू द्या तिचं काय आहे.
नाही,
आमच्याच घरी येऊन आमच्याच रुबाब, तुमच्या बहिणीला काय केलं नाही विषय काय वाढवायचं नाही, तुम्ही ऐकून घेतलं नाही काय नाही केलंय चालू.
मग ती कमून पळत होती मग असं?
मग पळत का म्हणत होते तुम्ही घ्या समजून काय काय लग्न झालंय आमचं नवीन, शिवना पाणी खेळत होतो आम्ही.
असं काही
मग त्यांना समजून सांगा, त्यांना त्या एवढ्या छोट्या मोबाईलचं सोडून त्यांना आजपर्यंत कळलंय.
काय ग?
तुम्ही जरा टीव्ही बघत जा, मालिका बघत जा, पिक्चर बघत जा. वहिनी त्यांना समजून सांगा तुम्ही.
अहो त्यांना नाही काय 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 काही गोष्टी कळत आहे, तुम्ही नका लोड घेऊ, कशाला मध्ये बोलता?
ही ही
काय करू नका.
काय करू म्हणजे गपचूप आले ते का?
इकडे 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 इथं उभं. तुला मी हाणलं, तुला मारलं कधी, तुला हात तरी लावला?
नाही नाही हो तू नाही.
शेल आता नवरा बायकोचा असतं, घ्या ना जरा समजून तुम्ही.
आता जर बायकोच्या मी मागं नाही लागलो तर आम्हाला लेकर कशी व्हायची? उद्या तुम्हीच म्हणायला लागला दाजी तुमच्यात काय प्रॉब्लेम आहे, मग काय करायचं?
अहो पण आधी बघा कोण येतंय तुमच्या घरी काय नाही.
कोण येतंय म्हणजे तुम्ही आता फोन नाही केला आम्हाला नाही, काय काय करा तुम्ही आले डायरेक्ट.
अहो आपलंच चुकलं, आपण अचानक आलोय. त्यांचं आता ते काय घराच्या बाहेर आहेत का तेव्हा? घरीच होते ना ते.
हा आम्ही म्हणलोय चव्हाट्यावर बसलोय, कुठं बसलोय, मग विषय वेगळा आहे का? लोकांच्या बायकोला हात लावतोय तो आम्ही, माझीच बायको आहे ना.
आपण तुमची खोली आहे ना मोकळी, तिकडं जा ना, इकडं कुठं अंगणात आणि तिकडं.
ह्या कडीच्या आतच होतो ना मी बाहेर, मग आता ती उचलून आणली असती मी.
मग इकडं बाहेर काय चाललं होतं?
तुम्ही गप्पा बसा की ह्यांना जाऊ द्या, ह्यांचं नका मानव, ह्यांना काय कळत नाही.
हा तो ही मेंढर बोकड शेळ्या सोडून जरा बाहेर हिंडा जरा लोकांच्यात राहा जरा, कळन तुम्हाला.
चला तुम्ही.
टीव्ही बघत जा जरा, मोबाईल बघत जा. आजकाल बारकाल्या पोरांना असं रील केलं तरी कळत आहे त्यांना.
मग आता पैसे कुठून कमवायचे? त्यातून इथं तेच करावं लागेल ना.
बरं जाऊ दे ना आता.
पैसे कमवायचा आणि लेकर व्हायचा आणि रोमांचा काही संबंध तरी आहे का लांब लांबपर्यंत? का ते बी तुम्हाला शिकायचं? तुमची बायको दुसरी घेऊन गेलं कळन का? मला लागले सांगायला ती तुमचं तुमचं बघा, बोला तुम्हीच.
बरं जाऊ दे दादा. तुम्ही कसं काय आले? मला तर सांगायचं तरी येणार होते काय.
अहो तुम्ही गप्पा बसा, सोडा ना.
आता बोलायची पद्धत आहेच का नाही काही?
बघा वहिनी.
काय नाही, इथं काम होतं आमचं जिल्ह्यात त्या तालुक्याला.
बरं चला बसा, मी चहा बी टाकते, चला जरा.
चला. निवड येडं माणूस.
बरं जाऊ दे, चला आता काय.